शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होत असताना आज दिल्लीमधनं एक ट्विट करण्यात आलं. आपण बघितलं की नाही मला माहित नाही, पाहिलं की नाही? शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहतो म्हणून. ज्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराज कळले नाहीत, ज्या व्यक्तीला छत्रपती संभाजीराजे कळले नाहीत, ज्या व्यक्तीला स्वातंत्र्यवीर सावरकर कळले नाहीत, त्याला राजकारण करण्याचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा कळला नाही त्यांना राजकारण करण्याचा देखील अधिकार नाही आणि म्हणून त्यांनी राजकारण सोडलं पाहिजे अशा मताचा मी आहे. मी मगाशी देखील माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, कोणतरी उठतं छत्रपती संभाजी महाराजांवर ट्विट करतं. मला असं वाटतं की प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, हे आपल्या देशाचे आराध्य दैवत आहेत. हे दोन राजे जर आपल्या देशाला मिळाले नसते, राज्याला मिळाले नसते, तर आपलं अस्तित्व काय राहिलं असतं याची देखील चिंता आपण सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलतो, जो माणूस छत्रपती संभाजीराजांवर बोलतो, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला भरला पाहिजे अशा सूचना मी पुण्या पोलीसला देऊन आलेलो आहे. आणि हे देखील मी सांगितलं, ज्याचा उल्लेख मगाशी मी केला की आमच्या पदांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार महत्त्वाचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार महत्त्वाचा आहे. आणि हा विचार पुसण्याचं काम जर कोण करणार असतील तर आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका, अशा पद्धतीचा सज्जड दम देखील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून पुण्यामध्ये काही लोकांना मी देऊन आलो. आणि म्हणून मला असं वाटतं.